विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी महानगरपालिका मुख्यालयाच्या मुख्य गेटसमोर माजी नगरसेवक सुरज पाटील यांचे उपोषण. नवी मुंबई महानगरपालिका सीबीएसई शाळा क्रमांक अठ्ठ्याण्णव सारसोळे येथील शाळेमध्ये अपुऱ्या शिक्षकांमुळे मुलांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. विद्यार्थ्यांना अद्याप शालेय साहित्याचे वाटप झालेले नाही. संबंधित विभागाशी वारंवार पत्र व्यवहार करूनही अद्याप त्यांच्याकडून कोणतीही उपाययोजना न झाल्यामुळे विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी महानगरपालिका मुख्यालयाच्या मुख्य गेटसमोर माजी नगरसेवक सुरज पाटील यांच्यासह पालक आणि विद्यार्थी उपोषणाला बसले आहेत. आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही, या भूमिकेवर आम्ही ठाम असल्याचे पालकांचे म्हणणे होते. शिक्षण विभागाचे योगेश कडुसकर यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन सर्व मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन लेखी स्वरूपात देऊन सोमवारपासून शाळेत शिक्षक उपस्थित राहणार असल्याचे सांगितले. आमरण उपोषणाला विद्यार्थ्यांसह पालकांनी दिलेल्या पाठिंब्याला यश आले आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.